नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांच्याकडून अंगणवाडी ताईंसाठी शासन निर्णय निर्गमित. काय आहे शासन निर्णय, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. विषय: एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी, ग्रामीण व आदिवासी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना 2024-25 या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत. संदर्भ: ग्रामविकास विभाग परिपत्रक क्रमांक ICD 1088/CR 1512/47, दिनांक 29/4/1991. उपरोक्त संदर्भीय शासन परिपत्रक दिनांक 29/4/1991नुसार सन 2024-25 या वित्तीय वर्षात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी, ग्रामीण व आदिवासी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन 2024-25 या वर्षाची पुढील नमूद कालावधीकरिता मदतनीस 16 दिवस व सेविका 16 दिवस याप्रमाणे उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. दिनांक 2/5/2024 ते 17/5/2024 या कालावधीत अंगणवाडी मदतनीस याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. 17/5/2024 ते 2/6/2024 या कालावधीची अंगणवाडी सेविका यांचेकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. वरील 1 व 2 प्रमाणे सुट्टी देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना 300 दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित जिल्हा प्रकल्प कार्यालयांनी दक्षता घ्यावी. कैलास पगारे, आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. माननीय सचिव, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांना माहितीस्तव सस्नेह.